किती वेळा कर्जमाफी होती. मी सांगेन आज कर्जमाफी झाली आपली असं आपण समजू, पुढच्या वर्षी आपण कर्ज घेणार नाही. घेऊ का नाही? आवाज घेऊ का नाही? घेतल्याशिवाय पर्यायच नाही, कारण पाया भक्कम नाही ना. आपल्याकडे जर आपल्या शेतीतून चार पाच लाख रुपये आले तर आपण कशाला कर्ज घेतोय, काय गरज आहे? याच्यासाठी मित्रांनो अभ्यास करायला सुरुवात केली. माझ्या एक गोष्ट लक्षात आली का महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातल्या जमिनी फक्त फळबागांसाठी आहेत. कशासाठी? फक्त फळबागांसाठी. आणि आपण मुख्य पीक मधून फळबाग म्हणून घ्यायला पाहिजे आणि आंतरपीक ही बाकी सगळी घ्यायला पाहिजे. इथं नेमकी उलट झालंय. मुख्य पीक म्हणून बघण्याचा दृष्टिकोन आपण कडधान्याकडे बघायला लागलोय आणि आंतरपीक म्हणून फळबागांकडे बघायला लागलो. आपण बा-, बांधावर लावायला लागलो आंबे, कमर्शियल नाही. विद्यापीठाने आपल्याला सुचवलंय की तेहतीस बाय तेहतीस वर लागवडी करा, त्याच्यामुळे उत्पन्न कोंबडीच्या अंड्या एवढं यायला लागलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं हे उत्पन्न पण आपल्याला पुरेसं नाही. फळबाग शोधायची होती की ती सगळ्या महाराष्ट्रात आली पाहिजे, तिला लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत ते फळ खाल्लं गेलं पाहिजे, असं एकच सापडलं, आंबा. पण आंब्याची लागवड भारतामध्ये सगळीकडे केली जाते ती तेहतीस बाय तेहतीस वर. किती? तेहतीस बाय तेहतीस वर. एकरी झाडांची संख्या बसते चाळीस. तीन टन उत्पन्न काढायला तीस वर्ष लागतात आणि तोपर्यंत शेतकऱ्यांनी काय करायचं, हा सर्वात मोठा प्रश्न होता. मग आम्ही असं शोध घेत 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 असताना अनेक जे प्रयोगशील शेतकरी आहेत ज्यांच्या यशोगाथा आल्या होत्या त्यांच्याकडे मी भेट द्यायचा धडाका सुरू केला. पहिले दोन वर्ष तेच कार्यक्रम सुरू केला. प्रॉब्लेम कुठं आहे ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला पण ही गोष्ट प्रकर्षाने जाणवलेली असेल, पण आपण कोणीही कधीही बोलत नाही. काही ठिकाणी असं येतंय की शेवग्याचं उत्पन्न दोन कोटी शेतकऱ्याचं, घरी जाऊन बघा त्याच्या घरावर पत्रे सुद्धा नाही. दोन कोटी उत्पन्न आलेल्या घराच्या त्या माणसाचा किमान बंगला तर पाहिजे का नाही? एक कोटी रुपये. अरे काहीतरी स्टँडर्डनेस दिसायला पाहिजे का नाही? तो का सगळे पैसे कुठे लपून ठेवतो का, काय करतो का, पैसे खातो? दहा लाख रुपये, चाळीस लाख रुपये, पन्नास लाख रुपये, वीस लाख रुपये. प्रत्यक्षात असं काही नसतंय मित्रांनो. मग शेवटी मी इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजीने शेती करणारे शेतकरी जे काही साऊथ आफ्रिकेमध्ये, काही जर्मनीमध्ये, काही इस्रायलमध्ये मला आढळले की काही निवडक शेतकऱ्यांनी अशी शेती केली होती की कमी जागेत जास्त झाडं लावून जास्त उत्पन्न काढलं होतं. मग मी विचार केला की अशा लोकांचा अभ्यास करणे गरजेची गोष्ट आहे, कारण मला आपल्या महाराष्ट्रीयन शेतकऱ्याचे टेक्निक नाही बदलवायची, पूर्ण माणूसच बदलून टाकायचा, त्याचा मेंदूच बदलवायचा, त्याला व्यापारी बनवायचा आहे. त्याच्यासाठी त्या माणसाचाच अभ्यास करायला सुरुवात केली.
माणसाचा अभ्यास करायचा करत असताना माझ्या एक गोष्ट वाचण्यात आली, माइन कॉम्प हिटलरचं आत्मचरित्र आहे. ज्याला जगायचं आहे त्याने लढायला पाहिजे, ज्याची लढायची तयारी नाही त्याची जगायची लायकीच नाही. हे जरी भयानक वाटत असेल पण जग हे असंच आहे असा म्हणणारा हिटलर. मित्रांनो, तुम्हाला विशेष वाटेल, हिटलरला विरोध कोणी केला असेल तर ते ज्यू लोकांनी. ज्यू लोक म्हणजे कुठले? इस्रायलचे. मरायला न घाबरणारी लोक. अक्षरशः लाखो लोक चेंबरमध्ये टाकली आणि गॅसनी मारून टाकली हिटलरनी. पण आम्ही तुझ्या बाजूने लढणार नाही, आम्ही आमच्या देशासाठी लढू. त्या लोकांचा अभ्यास करायला, त्याच्या मेंदूचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि माझ्या लक्षात आलं की हीच लोक ती जिद्दी आहेत, याच्या देशाचा अभ्यास करायला पाहिजे की यांनी काय केलंय. आपल्या देशानंतर स्वतंत्र झालेला देश, ज्या देशाकडे पाणी नाही, माती नाही, वातावरण नाही, असा देश जगात क्रांती करतोय तर कशात करतोय? शेतीमध्ये करतोय. आज प्रगतशील शेती, प्रगतशील शेती जर बघायची असेल तर जगातला प्रत्येक माणूस कुठे जातो? इस्रायल. का? महाराष्ट्रात वातावरण नाही, महाराष्ट्रात पाणी नाही, महाराष्ट्रातली जमीन लागवडी योग्य नाही. अरे ते लोक जर समजा माती विना शेती करू शकतात कोकोपीट मध्ये, तर आपल्याकडे तर जमिनी आहेत. पाण्याचं योग्य नियोजन, ठिबक सिंचनचा शोध कोण लावला? इस्रायलने लावला. कमी पाण्यात चांगली शेती करता येते, वातावरण नसलं तरी काही पण करता येत आहे, हे शिकायला पाहिजे. मित्रांनो, शेती ही जिद्दीने करता येते. मी ह्या मताचा माणूस आहे. तुमच्याकडे जिद्द पाहिजे, तुमच्याकडे टेक्निक पाहिजे, कमी पाण्यात काय घेता येईल याच्यावर अभ्यास करायला सुरुवात करायला पाहिजे. आपल्याला काय सांगितलं गेलंय प्रामाणिकपणे, एखाद्या पीएचडी झालेल्या व्यक्तीने आपल्याला काय सांगितलं की तेहतीस बाय तेहतीस ची लागवड हीच योग्य आहे. मग आमचा मेंदू तिथं बंद. आम्हाला फक्त एवढंच माहित आहे की आम्ही तेहतीस बाय तेहतीस वरच लागवडी करणार. अरे तो त्यांच्यासाठी नियम आहे, विद्यांसाठी विद्यापीठांसाठी नियम आहे, विद्यापीठ वेगळं आहे, आपण काही करू शकतो. आपल्याला कोणी थांबवलंय का? नाही थांबवलेलं. मला एक गोष्ट सांगा, तीन हजार मॅचेस झाल्या, तीन हजार क्रिकेटच्या, मला माहित आहे प्रत्येक जण क्रिकेट बघतोय. तीन हजार मॅचेस झाल्या, तोपर्यंत पन्नास ओव्हरच्या मॅच मध्ये दोन हजार दहा मध्ये सचिन तेंडुलकरनी दोनशे रन केले, त्याला वेळ लागला तीन हजार मॅचेस. किती? तीन हजार मॅचेस. त्याच्यानंतर अडीचशे मॅच नंतर सहवागने केलं. किती? पहिल्या बनवायला दोनशे रन बनवायला तीन हजार मॅचेस गेल्या. तोपर्यंत प्रत्येक खेळाडूला काय वाटत होतं की एका मॅच मध्ये दोनशे रन करणे ही गोष्ट अशक्य आहे. दीडशे पर्यंत होत होतं, पण दोनशे रन करणे ही अशक्य गोष्ट होती. जेव्हा सचिन तेंडुलकरने केले तेव्हा प्रत्येक प्लेअर जेव्हा ग्राउंड मध्ये यायचं त्याला काय वाटायचं, हा करू शकतो तर मी करू शकतो. त्याच्यानंतर रोहित शर्माने तीन वेळा केलं. किती? तीन वेळा. मार्टिन गुप्टिलने एक वेळा केलं, क्रिस गेलने एक वेळा केलं. जोपर्यंत एखादी गोष्ट होत नाही तोपर्यंत समोरचा करत नाही. ही महाराष्ट्रीयन आपल्या शेतकऱ्याची टेंडन्सी आहे. आपण स्वतः प्रयोग करायला पाहिजे. दुसऱ्यावर जो विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. सबसिडी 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 नाही, सापशिडी आहे, तुम्हाला गिळून टाकल. मला एक माणूस दाखवा त्यांनी सबसिडी घेतली आणि तो लाखो रुपये पैसे कमवले, दाखवा. माझी सगळी नाही होऊ शकत. मला एक गोष्ट सांगा, तेहतीस बाय तेहतीस मध्ये चाळीस झाडं बसतील, चाळीस झाडांचं उत्पन्न तिसाव्या वर्षी तीन टन उत्पन्न येईल. तीस वर्ष तोपर्यंत आपण किती जण जगणार आहे? तो नॉर्मल गोष्ट आहे. मी म्हणतो जोपर्यंत दात आहे तोपर्यंत चणे खायला पाहिजे. शोध लावायला सुरुवात केली, इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजीचा शोध लावायला सुरुवात केली. नंतर माझ्या लक्षात आलं की तिथल्या शेतकऱ्यांनी जो प्रयोग केला तो मी माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याकडे का सांगू नये?